साक्री विधानसभेच्या उमेदवारीसाठी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे चाचपणी. आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशान्वये साक्री विधानसभा मतदारसंघात उमेदवाराची चाचपणी करण्यासाठी शहरातील शासकीय विश्रामगृहात प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग संघटनेची बैठक पार पडली. या बैठकीस प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दरम्यान साक्री तालुका सरपंच परिषदेच्या अध्यक्षपदी अजय सोनवणे यांची निवड झाल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी संभाव्य उमेदवार संजय बहिरम हे देखील उपस्थित होते. कार्यकर्त्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुकीसाठी प्रचंड उत्साह असल्याचे दिसून आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्ष तालुका विभाग प्रमुख जयेश बावा, प्रहार दिव्यांग संघटनेचे तालुकाध्यक्ष संजय पाटील, उपाध्यक्ष नाना शेलार, तालुका संपर्क प्रमुख सोमनाथ राजपूत, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष योगेश जाधव, काटवान परिसर अध्यक्ष नरेंद्र पगारे, विद्यार्थी संघटना तालुका अध्यक्ष मुकेश काकुस्ते, साक्री शहराध्यक्ष राहुल नांद्रे, तालुका संघटक महेश नांद्रे, साक्री तालुका दिव्यांग संघटक शशिकांत अहिरराव, युवराज मराठे, अर्जुन राठोड, आधार देसले, तुषार सोनवणे, जगन्नाथ देवरे, रवी तित्रे, रमेश सूर्यवंशी, लक्ष्मण माळी, योगेश काळे, उत्तम जाधव आदी उपस्थित होते. यावेळी साक्री तालुक्यातील प्रहार संघटनेच्या शाखांचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. तसेच जास्तीत जास्त शाखा उद्घाटन करण्याचे आवाहन तालुका विभाग प्रमुख जयेश बावा यांनी केले. मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी प्रहार संघटना व पक्षाकडून प्रशासनाचा निषेध करण्यात आला. तर दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्यासाठी सहा सप्टेंबर रोजी साक्रीच्या तहसील कार्यालयामध्ये बैठक संपन्न होणार असल्याचेही जाहीर करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरेंद्र पगारे यांनी केले. Yogesh Kale, Express News Marathi, Sakri.
Yeah.